massajogचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज म्हणजेच 10 एप्रिल रोजी बीडच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत आरोपीच्या वकिलांनी काही कागदपत्र मागितली. ती सर्व कागदपत्रे सरकारी वकिलांनी दिली. आजच्या सुनावणीत उज्ज्वल निकम यांनी सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ न्यायालयात सादर केला. विशेष म्हणजे हा व्हिडिओ आरोपींनीच त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता. हा व्हिडिओ सादर करताना ॲडव्होकेट निकम यांनी एक महत्त्वाची मागणी केली. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर येऊ नये अशी विनंती त्यांनी न्यायालयासमोर केली. न्यायालयाने त्यावर अद्याप निर्णय दिलेला नाही, मात्र त्याचा समाज माध्यमांवर विपरीत परिणाम होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान वाल्मिक कराडने या प्रकरणात आपला सहभाग नाही असा अर्ज न्यायालयाकडे सादर केला. डिस्चार्जमध्ये अनेक मुद्दे मांडले आहेत. या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा सहभाग नाही आणि इतर बाबी या अर्जात आहेत. सीआयडीकडून वाल्मिक कराडच्या संपत्तीचा तपास सुरू आहे असंही उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केलंय.